मॉर्निंग, यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी आता उतरले चेंबूरला. मला जायचं आहे कुलाब्याला. कुलाब्यावरनं तिथून मी पुढे काम आहे मला कुलाब्यावरनं. तर मी पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो पुढची व्हिडिओ. चला भेटूया. हो मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. Good morning. आता वाजले 10:44. तर आता मी बाहेर पडतो चेंबूरला. तर मला जायचं आहे बाहेर. तर तुम्हाला पुढची व्हिडिओ मी आहे ना तिकडे गेल्यावर दाखवतो. तसं पुढे राहा तुम्ही, दाखवतो तुम्हाला काय आहे ते. ठीक आहे, ओके, चला बाय. मित्रांनो, आता आम्ही आलो आहे येवले चायवाल्याची इथे. आमचा फेवरेट आहे येवले चायवाला. प्रत्येक वेळी आम्ही येतो इथे, चाय प्यायला येतो. तर आम्हाला जायचं आहे बाहेर, मित्र पण आहे आपला. तर आपण एक संगती जाऊया आपण आणि पुढे आता बघूया कसं काय ते. तर तुम्हाला पुढची व्हिडिओ आम्ही दाखवतो. आमचा येवले चायवाला फेमस आहे काय. आम्ही चेंबूरला येतो इथे चाय प्यायला. तुम्हाला वाटलं असेल तर तुम्ही या इथे, गुळाची चाय भेटते इथे, साधी चाय आहे. ओके, चला भेटूया पुढे. आम्ही घेतले चाय, पार्टनरनी पण घेतले चाय. आता आम्ही चाय पितो मस्तपैकी. तो मित्रांनो बघा इकडे यांचं कसं चाललंय. आम्ही इथे चाय पितोय. बघा इकडे कसं काय चाय एवढी चांगली मस्त आहे. पिऊया आपण आणि नंतर पुढे जाऊया, बघूया आपण. चला ओके. तर मित्रांनो, आम्ही आता निघालो इथून गाडीवरनं. बघू शकता इकडे.
ओके साला.
क्या आडम चड़म गाड़ी चलाते हैं ना उन लोग ना. वही तो ना, जा रहा है किधर, क्या किधर.
पीछे देखो किधर आ रहा है.
क्या करूँ? अभी रोड तो पूरा खाली है अभी. हाँ. नहीं, आज क्या है, आज सुट्टी है नहीं ना. आता आम्ही पोचलोय चेंबूर नाका. सिग्नलला थांबलोय आम्ही आता. उधर ज़्यादा फेमस हो गया ना वो साई कृपा ना, साई कृपा बहुत अच्छे है. इकडे आहे तीन तलाव. हां.
चेंबूर नाक्याचा मंदिर आहे बजरंगबली.
दूसरा सर्विस कभी है.
हां.
उसको पहला बोलना भाई.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहे आशिष इतर चेंबूर नाका. तर आम्ही इथनं घुसतो, कटशॉट आहे जायला रस्ता आणि इथून जवळून आम्हाला शिवडीवरनं जवळ आहे आम्हाला कुलाब्याला जायला. दाखवतो तुम्हाला व्हिडिओ. इसके लिए कैसा वो कार्ड देने के लिए भी नाटक करेगा, ये लाओ, वो लाओ. हाँ, आधार कार्ड.
ये महाराज उन लोग को
ये है छत्रपती शिवाजी महाराज की स्मारक दिलेलं आहे, बघू शकता इकडे. उधर से ना?
हाँ,
हाँ, पण वो अपने को नहीं है ना.
बाइक.
अरे वो आपको तो क्या बोला? हाँ, अगर अपन वो एवरेट नगर से आता है ना, अपन एवरेट नगर से निकलता है ना, उधर से लेफ्ट मार के पूरा ये करके जाने का, उधर से डायरेक्ट आने के डेपो के इधर निकलता है ना अपने को वही. इधर भी शॉर्टकट है, पण अपने को एक ऐसे लंबा है इधर से भी. तर मित्रांनो, आम्हाला तिथे ट्रॉफिकवाल्यांनी अडवलं होतं, पोलीसवालेच होते. तर आमचा ड्रेस बघूनच आम्हाला जाऊ दे जाऊ दे बोलले, ठीक आहे बोलले, जावा जावा जावा. मग हे जर आम्हाला जर पहिलं जर केलं असतं तर काय झालं असतं, सोडलं असतं का नाही? तर मित्रांनो, आपण आता शॉर्टकट रस्त्याने चाललो आहे की जसं जसं जवळ आपल्याला भेटेल तसं आपल्याला कुलाब्याला पोचायला, म्हणून आपण शॉर्टकट काढलेला रस्ता. इकडे पण बघा फ्लोअर आहेत, गाड्या जातात तिथे. हा जो ब्रिज गेला आहे तो अटल सेतूवरनंच गेलेला आहे शॉर्टकट. तर मित्रांनो, हाच आहे बघा अटल सेतू, हा तिकडून निघालेला आहे मुंबईवरनं. बघा इकडे उरणवरनं पण गेला आहे, पनवेल मार्ग पण आहे, तिथून सगळीकडनं तो फाटे फोडलेलेच आहेत. तर बघू शकता केवढा अटल सेतू आणि इथं काय बनलं एकदम मस्तपैकी.
आणि टायमिंग वाचतोय. ज्यांना तिकडून येणार असेल ते कुलाबे विलावाले जवळ जायला, गावाला जायला मधून मधून जाऊ शकता. हे आहे रेल्वे ट्रॅक. बघा, इथे पहिला मालगाडी आणि पहिली रेल्वे यायची होती, आता बंद झालेली आहे. कधी कधी जर आली तर येते इथे माल वाहायला, माल डबा येतो इथे. बघू शकता, इथे ट्रॉफिक आहे एवढी, सिग्नल पण ट्रॉफिक आहे, पण कमसे कम टाईम. तर मित्रांनो, आपण निघालोय कुलाब्याला चाललो आहे मुंबईला. स्पॉट आहे तिथं करायचं आहे. इकडे सिंगमची शूटिंग झालेली आणि हा ही सेंट्रल लायब्ररी ही प्रत्येक पिक्चरमध्ये असते. तुम्ही बघू नका, सिंगममध्ये पण आणली आहे इथं, जुन्या जुन्या पिक्चरमध्ये पण आहे. बघा, सेंट्रल लायब्ररी शूटिंग होते इथे, हरेक इथे शूट होतात पिक्चरची याची त्याची, तुम्ही बघू शकता. आम्ही आता पोचलो आहे कुलाबा पोस्ट ऑफिस जवळ. आता बघू आता पुढे जायचं कसं का ते. आता हा जो रोड गेला आहे ना, तो डायरेक्ट आपला गेटवे ऑफ इंडियाला गेला आहे आणि इकडून आहे तो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला गेला आहे. हां, इकडून यायचं असेल तर पुढे तुम्हाला बघा असेल तिकडे. तो मित्रांनो, मला ॲड्रेस सापडला नाही आहे, तर आम्ही चाललो आहे पुढे. आम्ही पुढे चाललो आहे, बघा पुढे. मित्रांनो, एका माणसाला विचारलं आहे, ॲड्रेस सांगतोय, त्याच्या पाठोपाठ जायचं आहे. तो बघा इकडे.
वो उधर खड़ा रहेगा.
हां.
ऐसा चीज तो अभी कोई नहीं पता.
हा, ये कुलाबा मच्छी मार्केट, कुलाबा मच्छी मार्केट पाठी राहिलं आहे. आम्ही बघतो पोस्ट ऑफिस.
आपलं काम झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे. काटे मामा आणि आम्ही दोघंजणं. बघू शकता, आता आम्ही चाललो आता परत चेंबूर.
बरोबर.
तर आता आम्ही निघालो आहे. आता मित्राची वाट बघतो, येतोय तो. तर मी काटे मामाला बस स्टॉपला सोडतो मी आणि मग आम्ही पुढे गोवंडीला भेटू. चला मित्रांनो, मी आता समुद्र बघायला आलेलो आहे. तर पुढे तुम्हाला दाखवतो समुद्र. ते बघा इकडे. हां, एक मारतो. हे आहे गेट ऑफ इंडिया. आम्ही इथे गेट ऑफ इंडियावरतीच आलेलो आहे. बघू शकता इकडे गेट ऑफ इंडिया. Gate of इंडियाला आलो आहे आपण आणि आपल्याच पाठी आहे ताज हॉटेल. हॉटेल ताज आहे. तर बघू शकता, ताज हॉटेलमधून आम्ही निघालेलो आहे. इकडे बघा ताज हॉटेल आणि हे आपला गेट ऑफ इंडिया. चलो, बघू शकता इथं ताज हॉटेलचेच आम्ही निघालो आहे. पुढे आम्ही ताज हॉटेलमधून निघालेलो आहे. गाड्या होत्या म्हणून आम्ही काही बोललो नाही तिथे. चला तर मित्रांनो, तुम्हाला इकडे अलिबाग फेरीला जायचं असेल तर हा गेट आहे, मेन गेट आहे. इथे तुम्ही येऊ शकता आणि फेरीत बोटीला तुम्ही जाऊ शकता इकडनं. हा जो रोड आहे तो गेट ऑफ इंडियाला येतो इथून. बघू शकता, सगळे फेरीवाले तिथे येतात बोटीमध्ये फिरायला. सगळे फिरायला बोटीमध्ये येऊन हे करतात तिकडे गेट ऑफ इंडिया हे सर्व बघू शकता इथे. हो मित्रांनो, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा इथे स्मारक आम्ही बघितला इथे. तर तुम्ही बघू शकता इकडे. तर आपल्याला स्मारक दिसलेला आहे साहेबांचा. आपण निघालो. हो मित्रांनो, आम्ही निघालो आहे. दिसलंय पूर्ण. ही जी गल्ली आहे ना, इथेच सिंगमची शूटिंग झालेली आहे. ही जी फायरिंग बिरिंग दाखवलेली ना इथं सिंगमची, इथं शूटिंग झालेली आहे. ह्या साईड शकता, आपल्या पाठी डबल डेकर आहे. नवीन AC बस चालू केलेली आहे. दिसते का तुम्हाला डबल डेकर?
वाडवली गाव. मित्र प्रदीप भाऊ यांना आम्ही भेटायला आलेलो आहे, कारण 2 वर्ष झाले काय भेटत गाठ नाही. मला आपण चाललो होतो तर भेटूया बोललो प्रदीप भाऊंना. बरं वाटलं मला, आनंद झाला त्यांना भेटून. मित्रांनो, हे आहे आपले गेट RC पांजरापोळचं देवनार किल्ला आहे, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारी. तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता इथं छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहे. बघू शकता इकडे मावळे आहेत आपले. तुम्हाला दाखवलेलं आहे इथलं महाराजांचं. ही आहे देवनार कॉलनी डेपो, देवनार डेपो. गेलाय पनवेल गोवा मार्ग आहे. कृष्णा भवन शाकाहारी शुद्ध. आम्ही जेवायला आलो इथे, तर आम्ही जेवायला इथं थांबले. एखाद्या माणसाचा वेट करतोय, बघूया. आपण आता मागवली आहे मिसळ. बघू शकता ते मिसळ बघूया आपण, टेस्ट फर्स्ट टाइम टेस्ट करणार आहे. बघू शकता इथे कृष्णा भवन शुद्ध शाकाहारीचं आहे. तर आपण बघू शकता इथे इथे मामा बसलेत. तर आपण टेस्ट घेऊया मिसळची.
बसले टेस्ट.
हां, आणि तुम्हाला दाखवतो मी, कधी लागलेच तुम्हाला मी स्टेशनला मी पाठवतो. इथे गोवंडी स्टेशन जवळच आहे बाजूलाच. तर चला मित्रांनो, आपण टेस्ट घेऊया पहिली. तर मित्रांनो, मी आता मिसळची जरा टेस्ट घेतो. मी तुम्हाला दाखवतो मी टेस्ट कशी लागते ती. चांगली आहे टेस्ट, बघू शकता इकडे. फर्स्ट टाइम आलेलो आहे मी. चला, चांगली टेस्ट आहे. चला, निघालो आता गोवंडी स्टेशनवरनं आम्ही आणि मी आणि मामा. पार्टनर आमचा गेला आहे घरी. तर आम्ही आता गोवंडी स्टेशनला निघालो आहे दोघंजण आम्ही. तर आता आम्ही पुढे ट्रेन पकडून निघतो. आता पनवेल गाडी गेलेली आहे, बघू शकता.
पनवेल गाडी आपली गेली, दुसरी आपण गाडी पकडूया. चला जाऊया ना, आपल्याला आता काय गाडी पूर्ण भेटेलच पुढे ना, तर आपण बघूया गाडी. चला जाऊया चालत चालत. आपली गाडी तर गेलेलीच आहे, दुसरी गाडी येईल, दुसरी तो पकडू गाडी. ठीक आहे. तर मित्रांनो, आपली गाडी पनवेल गाडी आलेली आहे, बघू शकता इथे. तर आपण पाठी जाऊया बसायला. चला पुढे आमची पाठी गाडी आहे, आपण गाडी पकडूया पुढे. चला. तो सो मित्रांनो, मी आता गाडी सुटली आपली, तर आता मी निघालो आम्ही. चला पुढे पुढे पुढची व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. Okay bye. नाही करते काय नाही हा. इकडे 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 इकडे. तर मित्रांनो, जेवून व्हिडिओ आता इथे संपवतो. नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि जुने असेल त्यांनी लाईक करा आणि व्हिडिओ जास्त असेल शेअर करा आणि इथे व्हिडिओ संपवतो. चला.